कानडवाडी उपकेंद्रात दहा एम व्ही ए रोहित्राचे लोकार्पण, चार हजार वीज ग्राहकांना दिलासा. मिरज तालुक्यातील तेहतीस ऑब्लिक अकरा के व्ही कानडवाडी उपकेंद्रावर दहा एम व्ही ए क्षमतेच्या नवीन विद्युत रोहित्राचे लोकार्पण राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कार्य व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते दिनांक सोळा ऑगस्ट रोजी करण्यात आले. या नवीन रोहित्रामुळे कानडवाडी, सावळी व तानंग या गावातील सुमारे चार हजार वीज ग्राहकांना अधिक दर्जेदार, स्थिर आणि गुणवत्तापूर्ण वीज पुरवठा मिळणार आहे. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर सुरेश खाडे, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या स्वतंत्र संचालिका नीता केळकर, महावितरणाचे कोल्हापूर परिमंडलाचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, सांगली मंडलाचे अधीक्षक अभियंता अमित बोकील, कार्यकारी अभियंता सुरेश सवाईराम, आशिष मेहता तसेच महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे संचालक रमेश आरवाडे व इतर मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की, या रोहित्रामुळे दोन हजार सहाशे एकोणऐंशी घरगुती, तीनशे एक्केचाळीस औद्योगिक, दोनशे एकाहत्तर व्यावसायिक आणि सातशे नऊ कृषी ग्राहकांना फायदा होणार आहे. एन एस सी योजनेतून औद्योगिक गुंतवणूक, रोजगार निर्मिती व ग्रामीण विकासाला नवे बळ मिळेल. याआधी उपकेंद्रावर पाच एम व्ही ए क्षमतेचे रोहित्र होते. मात्र वाढत्या विजेच्या मागणीमुळे वारंवार कमी दाबाचा वीज पुरवठा, नवीन जोडण्यांसाठी अडचणी तसेच औद्योगिक व व्यावसायिक तक्रारी वाढल्या होत्या. ही समस्या ओळखून विद्युत मंडळाच्या स्वतंत्र संचालिका नीता केळकर यांनी वैयक्तिक लक्ष घालून त्वरित मुंबई येथील मुख्य कार्यालयातून निधी मंजूर करून घेतला. परिणामी रोहित्राची क्षमता दहा एम व्ही एपर्यंत वाढवण्यात आली. या कामानंतर कानडवाडी उपकेंद्रातून अकरा केव्हीच्या दोन उच्च दाब वाहिन्यांद्वारे या तीन गावांना योग्य दाबाची आणि सातत्यपूर्ण वीज सेवा दिली जात आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ, औद्योगिक ग्राहक व व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. कार्यक्रमास कानडवाडी व सावळी ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामस्थ, स्थानिक उद्योजक आणि विविध ग्राहक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.